पुष्कळ वर्षापूर्वी एका कवीने म्हटले होते की, गरिबांच्या झोपडीत भाजी म्हणून आरण असते. आरण हे गरीब लोकांचे समजले जात असले तरी शेतकरी, शेतमजूर, कामगारासहित श्रीमंतही आवडीने खातात. कमी वेळात आणि स्वस्तमध्ये मस्त भाजी म्हणजे सब्जी प्रकार आहे. कधीकधी गरीब लोकांपेक्षा श्रीमंतच लोक जास्त खातात. सकाळी आणि दुपारी म्हणजे दोन वेळा सब्जीची गरज असल्यामुळे जास्त बनवावे लागते. त्यामुळे पावसाळ्यात, हिवाळ्यात कामधंद्याच्या वेळेस जास्त बनवतात. उन्हाळ्यातही हप्त्यातून एक दोन वेळा बनवतातच. पहिल्या पिढीची कृती दुसऱ्या पिढीचे परंपरा आणि नंतरच्या पिढीचे पाखंड बनते. अगदी तसेच आरणाचेही असून रात्रीच्या वेळेला आरण बनवत नाही. मात्र सकाळचे वाचलेले आरण असेल तर संध्याकाळी, रात्री खातात. रात्री सायंकाळी आरण का रांधत म्हणजे बनवत नाही याचे उत्तर कोणाकडेही नाही. फक्त रात्री बनवत नाही असेच सांगतात. आम्ही मात्र सायंकाळी, रात्रीही बनवतो. आमचे पाहून आता अपवादात्मक का होईना कोणी कोणी बनवायला लागले आहेत. रात्री आरण न बनवायला हे एक कारण असेल की एक काळ असे होते की दिवसा दोन वेळा जेवणासाठी, त्यातही कामगार, रोजंदार वगैरे यांनाही वाढण्यासाठी सब्जी पुष्कळ बनवायला लागायची. त्यामुळे सकाळीच बनवणे योग्य व गरजेचे वाटत असावे. रात्री मात्र काही चटणी आंबीलसोबत भोजन करून काम निभावून नेले जात असावे. आरण हे अन्न व पाणी दोन्हीचे काम करून खाणाऱ्याला ऊर्जा देते. हळद, कांदा, टमाटर, लसूण, जिरा, मीठ, पीठ, हिरव्या मिरच्या व तेल, पाणी एवढ्याशा सामानामध्ये आरण बनवता येते. याला हिरव्या मिरच्याचे आरण म्हणतात. यात ओले दाणे टाकल्यास सड्याचे आरण असे म्हणतात. याचप्रमाणे आंबाडी, मेथी, लाखोरी वगैरेची भाजी टाकून बनवल्यास त्या त्या भाजीचे आरण म्हणतात. सुके चणे, डाळ वगैरे भिजवून, उकळून समावेश करून आरण बनवतात. वड्या, काश्मिरी मेथी, लाखोरीची भाजीचे सुकलेले पावडर वगैरे टाकूनही आरण बनवतात. लाखोरीचे सुकलेल्या पावडरचे आरण बनवल्यास त्याला स्थानीय लोक स्थानीय भाषेत भाजी बुरक्याचे आरण असे म्हणतात. यात सांबार टाकल्यास आणखी स्वाद, चव अप्रतिम बनते. मी येथे मेथी लाखोरीची भाजी व लाखोरी भाजी, तुरीचे ओले दाणे याचे म्हणजे तीन प्रकारचे आरण केलेले आहे. कृती एकसारखीच असते आणि सोपी असते. चिरलेले कांदे, मिरच्या, लसूणसहित जिरा गरम तेलात टाकावे. ते शिजल्यावर टमाटर, मीठ कढई किंवा बनवणाऱ्या भांड्यात गंजात टाकावे. सोबत हळद मिळवावे. तांदळाचे पीठ आधीच पाणी घेऊन त्यात ते टाकून मिळवून ठेवावे, जेणेकरून पिठाला गाठी येणार नाही. मग ते भिजवलेले पीठ त्यात मिसळून सर्व पदार्थ गरम करावे. बुडाला लागू नये, जळू नये म्हणून कमी आगीवरच थोडा वेळ शिजवावे. मग आवश्यक पाणी टाकून चांगले शिजवावे. हे आरण विशेषतः भातासोबत जास्त आवडीने खात असले तरी रोटी, भाकर वगैरे सोबतही खाता येते. याच पदार्थात अन्य पदार्थ टाकून आरण बनवायचे असल्यास भिजवलेले ओले पीठ टाकण्याच्या आधी मेथी, लाखोरी, आंबाडी वगैरेची भाजी, सडे दाणे वगैरे जे असेल ते टाकून चांगले शिजवल्यानंतर भिजवलेले पीठ टाकून किंवा ज्याला शक्य आहे ते सुके पीठही टाकून आरण बनवतात. पण पिठाच्या गाठी निर्माण झाल्यास योग्य वाटत नाही. आरणात काश्मीरी मेथी, गोड निंबाचे पत्ते, हिरवी सांबार वगैरेही टाकून स्वाद चवीला आणखी चार चांद लावतात. आमच्या पूर्व विदर्भातील भाजी सब्जी म्हणजे आरण. एकदा तरी बनवून आनंद अनुभव घेऊन पहावे. हे आरण पाचक, मलमूत्र, गॅस वगैरे साफ करणारे असते. हार्दिक धन्यवाद.